हे आहे महाराष्ट्र प्रक्षेपण न्यूज नेटवर्क. बातमीसोबतच सामाजिक, शैक्षणिक आणि मनोरंजनाचं महान नेटवर्क.
पत्रकार हा समाजाचा लोकशिक्षक. पत्रकार समाजाचा आरसा असून व्यथा व वेदना लेखणीद्वारे मांडण्याचे कार्य तो अविरतपणे करत असतो, म्हणून लोकशिक्षणाचेही काम करत असतो. पत्रकार दिलीप खरात दर्जेदार पत्रकारिता करणारे पत्रकार आहेत, असं प्रतिपादन राहाता पंचायत समितीचे ज्येष्ठ शिक्षण विस्तार अधिकारी श्री ज्ञानेश्वर वाकचौरे यांनी केलंय. राहाता येथील पत्रकार दिलीप खरात यांच्या वाढदिवसाच्या निमित्तानं आयोजित कार्यक्रमात ते बोलत होते. दिलीप खरात यांनी विविध क्षेत्रातील बातमीदारी यशस्वी केली असून शिक्षण क्षेत्राशी त्यांचा चांगला संबंध राहिला आहे. त्यांना पुढील कार्यासाठी शुभेच्छा देण्यात आल्या आहेत. महाराष्ट्र राज्य प्राथमिक शिक्षक संघ, रयत सेवक संघ, कला अध्यापक संघ, महाराष्ट्र प्राथमिक शिक्षक समिती, महाराष्ट्र प्राथमिक शिक्षक परिषद, आयडियल बहुजन टीचर्स असोसिएशन यांच्या संयुक्त विद्यमाने श्री खरात यांचा वाढदिवस साजरा करण्यात आला आहे. या कार्यक्रमासाठी प्रमुख पाहुणे राहाता नगर परिषदचे कार्यालयीन प्रमुख श्री नवनाथ जगताप, नगरसेवक भीमराज निकाळे, माजी अधिकारी जयवंत घोडेराव, सरपंच सचिन मुरादे, शारदा ज्युनियरचे उपप्राचार्य रामभाऊ गमे, पत्रकार किरण वाबळे, मुख्याध्यापक मारुती गायकवाड इत्यादी मान्यवर उपस्थित होते. सदर कार्यक्रमाचं प्रास्ताविक व स्वागत श्री प्रमोद तोरणे यांनी केलं. सूत्रसंचालन श्री अरुण मोकळ यांनी तर आभार प्रदर्शन श्री अजिंक्यदेव गायकवाड यांनी केलं. वाढदिवसाच्या या कार्यक्रमाप्रसंगी श्री राजेंद्र निकाळे, संजय वाघमारे, संजय नळे, सुनील गायकवाड, श्री बाळासाहेब घाडगे, मिलिंद खंडीजोड, अमोल साळवे इत्यादींनी आपली मनोगत व्यक्त केली. यावेळी दत्ता गायकवाड, प्राध्यापक नाना भैलुमे, प्राध्यापक दत्ता आंबेडकर, राजकुमार साळवे, किशोर जाधव, विनोद तोरणे, योगेश वाघमारे, अंत्रे सर, सुनील गायकवाड, लोमटे सर इत्यादी मान्यवर उपस्थित होते.